नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. दोन महिन्यांचे पैसे एकत्र येणार की नाही? सरकारचा मोठा निर्णय. एकत्र हप्त्यांबाबतची सत्यता आज स्पष्ट. डिसेंबरचा हप्ता आणि मागील पैसे एकत्र मिळणार का? तीन जानेवारीनंतर नेमकं काय होणार? आतली बातमी. अफवांवर पूर्णविराम. एकत्र हप्ते मिळणार की फसवणूक? हजारो लाभार्थी संभ्रमात असून एकत्र अनुदानावर सरकारची खरी भूमिका आता समोर आली आहे. दोन तीन महिन्यांचे पैसे येणार म्हणतायत, पण सत्य काही वेगळंच आहे. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा प्लॅन सरकारने आज उघड केला आहे. खाली एकत्र हप्ते भेटणार का? आज एकतीस डिसेंबरचा शेवटचा दिवस असून सर्व लाभार्थ्यांना नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा. पुढील वर्षात सर्व लाभार्थ्यांना अनुदान नियमित मिळो आणि आयुष्य सुखसमृद्धीने जावं, हीच प्रार्थना आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये लाभार्थ्यांच्या मनातील सर्व महत्त्वाच्या प्रश्नांची स्पष्ट माहिती दिली जात आहे. कृपा करून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंटमध्ये जय हनुमान नक्की लिहा. सध्या संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये एकच मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की दोन महिन्यांचे किंवा तीन महिन्यांचे अनुदान एकत्र मिळणार का? काही महिन्यांपासून अनुदान उशिरा येत असल्यामुळे आणि काही लाभार्थ्यांना एखादा महिन्याचा हप्ता न मिळाल्यामुळे हा संभ्रम अधिक वाढलेला आहे. आजपर्यंत राज्य सरकारकडून किंवा समाज कल्याण विभागाकडून दोन किंवा तीन महिन्यांचे अनुदान एकत्र दिले जाईल अशी कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. शासन निर्णय, परिपत्रक किंवा अधिकृत आदेशांशिवाय एकत्र हप्ते देण्याची प्रक्रिया राबवली जात नाही. आतापर्यंतचा अनुभव पाहिला तर सरकार बहुतांश वेळा प्रत्येक महिन्याचा हप्ता वेगवेगळाच देण्याचा प्रयत्न करत असल्याचे दिसून येते. एखादा हप्ता उशिरा झाला म्हणून पुढील महिन्यात तो आपोआप जोडून दिला जाईल असा कोणताही निश्चित नियम अस्तित्वात नाही. पूर्वी काही अपवादात्मक परिस्थितींमध्ये, जसे की फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये काही लाभार्थ्यांना दोन महिन्यांचे पैसे एकत्र मिळाले होते. मात्र हे सर्व लाभार्थ्यांना मिळाले नव्हते. काहींना दोन महिन्यांचे तर काहींना फक्त एका महिन्याचेच अनुदान मिळाले होते. त्यामुळे अशा घटनांना सर्वसाधारण नियम मानता येत नाही. सध्याच्या शासनाच्या कार्यपद्धतीनुसार ज्या लाभार्थ्यांना नोव्हेंबर महिन्याचे अनुदान मिळाले नाही आणि डिसेंबरचे अनुदान मिळाले आहे, त्यांना नोव्हेंबरचा हप्ता वेगळा देण्यात येण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. सरकार बहुतांश वेळा चालू महिन्याचा हप्ता दिला की प्रक्रिया पूर्ण झाली असे गृहीत धरते.
यामुळे अनेक लाभार्थ्यांना आपला मागील हप्ता थकला असल्याची भावना निर्माण होते. मात्र शासनाच्या नोंदीत तो हप्ता थकबाकी म्हणून दाखवला जात नाही. त्यामुळे पुढील महिन्यात मागील हप्ता जोडून मिळेल अशी अपेक्षा ठेवणे योग्य ठरत नाही. सध्या उपलब्ध माहितीनुसार जर तीन जानेवारीनंतर अनुदान जमा झाले तर ते केवळ एका महिन्याचेच असण्याची शक्यता अधिक आहे. दोन किंवा तीन महिन्यांचे हप्ते एकत्र देण्यात येणार असतील तर त्यासाठी शासन निर्णय किंवा अधिकृत परिपत्रक जाहीर होणे आवश्यक असते. सध्या असा कोणताही आदेश जारी करण्यात आलेला नाही. त्यामुळे सोशल मीडियावर किंवा अप्रमाणित स्रोतांमधून फिरणाऱ्या एकत्र हप्त्यांच्या बातम्यांवर विश्वास ठेवणे योग्य ठरत नाही. सध्याच्या परिस्थितीत बहुतांश लाभार्थ्यांना एकाच महिन्याचे अनुदान मिळत आहे. एकत्र हप्ते मिळणे ही अपवादात्मक बाब असून ती सर्वसाधारण नियम नाही. अधिकृत आदेश आल्याशिवाय एकत्र हप्ते दिले जाण्याची शक्यता नाही, ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे डिसेंबर महिन्याचे अनुदान कधी येणार आहे? याबाबत अनेक तालुक्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार तीन जानेवारीपर्यंत वाट पाहण्यास सांगण्यात आले आहे. तीन तारखेपर्यंत अनुदान जमा न झाल्यास पुढील अधिकृत अपडेट दिला जाईल. सध्या सरकारचे अधिकृत पोर्टल बंद असून त्यामुळे स्टेटस तपासता येत नाही. पूर्वी पोर्टल काही काळासाठी सुरू झाले होते, मात्र सध्या ते पुन्हा बंद आहे. पोर्टल पुन्हा कधी सुरू होईल याबाबत संबंधित विभागाकडे चौकशी सुरू आहे. आधार ऑथेंटिकेशन संदर्भात अनेक लाभार्थ्यांचे प्रश्न आहेत. तहसील कार्यालयाकडून आधारवरून ऑथेंटिकेशन झाले आहे असे सांगितले जात आहे. याचा अर्थ लाभार्थ्याचे नाव नोंदवले गेले असण्याची शक्यता असते. प्रत्यक्ष ऑथेंटिकेशनमध्ये बोटांचे ठसे किंवा फेस ऑथेंटिकेशन आवश्यक असते. जर तहसीलने ऑथेंटिकेशन झाले असे सांगितले असेल तर लगेच वाद घालू नये. किमान एक महिना वाट पाहणे योग्य ठरेल. एक महिना उलटूनही अनुदानात बदल न झाल्यास पुन्हा तहसील कार्यालयात संपर्क करावा. दोन किंवा तीन महिन्यांचे पैसे एकत्र मिळणार का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. याबाबत सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. आतापर्यंतच्या अनुभवावरून बहुतांश वेळा एका महिन्याचेच पैसे दिले जातात. तीन जानेवारी नंतर जे अनुदान मिळेल ते एका महिन्याचे असल्याची शक्यता जास्त आहे. काही लाभार्थ्यांना नोव्हेंबरचे पैसे न मिळता थेट डिसेंबरचे पैसे मिळाले आहेत. सरकारच्या भूमिकेनुसार मागील महिन्यांचे पैसे वेगळे देण्याची शक्यता कमी आहे. यापूर्वीही काही लाभार्थ्यांना दोन महिन्यांचे तर काहींना एका महिन्याचे पैसे मिळाले होते. दिव्यांग लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा समोर आला आहे. अनेकांनी U D I D card update करून कागदपत्रे तहसीलमध्ये दिली आहेत, तरीही काही दिव्यांग लाभार्थ्यांना फक्त पंधराशे रुपयेच मिळत आहेत. यामागील मुख्य कारण म्हणजे पोर्टलवर दिव्यांग म्हणून नोंद नसणे. दिव्यांग म्हणून नोंद नसेल तर वाढीव अनुदान मिळत नाही. लाभार्थ्यांनी तहसील कार्यालयात जाऊन स्पष्टपणे विचारावे, आमची दिव्यांग म्हणून पोर्टलवर नोंद आहे का, असा प्रश्न विचारणे आवश्यक आहे. नोंद पूर्ण झाल्यानंतरच वाढीव अनुदान मिळू शकते.
लाभार्थ्यांनी फोन, व्हॉट्सॲप किंवा कॉमेंटद्वारे प्रश्न विचारत राहावेत. फोन न लागला तरी प्रयत्न थांबवू नयेत. मात्र मिळालेली माहिती पूर्णपणे समजून घेऊनच पुढील निर्णय घ्यावा. एक जानेवारी रोजी विविध कार्यालयांशी पुन्हा संपर्क करण्यात येणार आहे. त्यातून मिळालेली खात्रीशीर माहिती पुढील व्हिडिओमध्ये दिली जाईल.
नवीन वर्ष सुरू होत असताना संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावण बाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या मनात एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. तो म्हणजे नवीन वर्षात या योजनेत काही बदल होणार आहेत का? कारण मागील काही महिन्यांपासून अनुदान उशिरा मिळणे, पोर्टल बंद असणे, कागदपत्रांची पडताळणी, आधार ऑथेंटिकेशन आणि दिव्यांग नोंदी यासंबंधी अनेक अडचणी लाभार्थ्यांना येत आहेत. सध्याच्या स्थितीत राज्य सरकारकडून किंवा समाज कल्याण विभागाकडून नवीन वर्षासाठी योजनेत मोठा बदल करण्यात येत असल्याची कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. शासन निर्णय, परिपत्रक किंवा अधिसूचना यामधून अनुदान रक्कम वाढ, योजना बंद, योजना एकत्रीकरण किंवा पात्रतेत मोठा बदल अशा स्वरूपाचा कोणताही आदेश अद्याप जाहीर झालेला नाही. मात्र नवीन वर्षात सरकारकडून काही प्रक्रियात्मक बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण मागील काळात राज्य सरकारने अनेक सामाजिक योजनांमध्ये लाभार्थ्यांचा डेटा शुद्धीकरणाचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये आधार लिंकिंग, ई केवायसी, बँक खाते पडताळणी आणि पात्र लाभार्थ्यांची पुन्हा छाननी या बाबींवर अधिक भर दिला जात आहे. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ योजना यामध्ये पुढील काळात कागदपत्रांची तपासणी अधिक कडक होण्याची शक्यता आहे. उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, आधार कार्ड, बँक खाते आणि दिव्यांग प्रमाणपत्र यासारख्या कागदपत्रांची वैधता आणि अद्ययावत स्थिती तपासली जाऊ शकते. अपूर्ण किंवा चुकीची नोंद असल्यास लाभ थांबवला जाण्याची शक्यता असते. दिव्यांग लाभार्थ्यांसाठी विशेष लक्ष देण्यासारखा मुद्दा म्हणजे U D I D card आणि पोर्टलवरील दिव्यांग नोंद. अनेक लाभार्थ्यांनी U D I D card update केले असले तरी पोर्टलवर दिव्यांग म्हणून नोंद नसल्यामुळे त्यांना वाढीव अनुदान मिळत नाही. नवीन वर्षात ही नोंद प्रक्रिया अधिक काटेकोरपणे राबवली जाण्याची शक्यता आहे. अनुदान रकमेबाबत बोलायचे झाल्यास सध्या संजय गांधी निराधार योजनेत मिळणारी रक्कम ही सरकारने निश्चित केलेली आहे आणि नवीन वर्षात ती वाढवण्यात येणार असल्याची कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध नाही. अनुदान वाढवायचे असल्यास सरकारला स्वतंत्र शासन निर्णय काढावा लागतो, जो अद्याप काढण्यात आलेला नाही. नवीन वर्षात ऑनलाईन पोर्टल पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. सध्या पोर्टल बंद असल्यामुळे लाभार्थ्यांना स्टेटस तपासता येत नाही. पुढील काळात पोर्टल सुरू करून त्यामधून लाभार्थी update, Aadhaar authentication, status tracking आणि पेमेंटची माहिती उपलब्ध करून दिली जाऊ शकते. सरकारचा एकूण कल पाहता भविष्यात योजना बंद करण्यापेक्षा योजना अधिक शिस्तबद्ध, पारदर्शक आणि पात्र लाभार्थ्यांपुरती मर्यादित ठेवण्यावर भर दिला जात आहे.
त्यामुळे नवीन वर्षात लाभार्थ्यांची संख्या कमी जास्त होऊ शकते, पण योजना पूर्णपणे बंद होण्याची कोणतीही चिन्हे सध्या दिसत नाहीत. एकत्र हप्ते, मागील महिन्यांची थकबाकी किंवा दोन तीन महिन्यांचे अनुदान एकत्र देण्याबाबतही नवीन वर्षात कोणताही ठोस बदल जाहीर झालेला नाही. सरकार सध्या महिन्यानुसारच अनुदान देण्याच्या पद्धतीवर कायम आहे. एकंदरीत पाहता, नवीन वर्षात संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ निराधार योजनेत मोठे आर्थिक बदल होण्यापेक्षा प्रक्रियात्मक सुधारणा, कागदपत्रांची तपासणी, डिजिटल प्रणाली आणि पात्रतेची छाननी या बाबींवर अधिक भर दिला जाण्याची शक्यता आहे. अधिकृत आदेश आल्याशिवाय कोणताही बदल अंतिम मानता येणार नाही, ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे.
नवीन लाभार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावे. सर्व लाभार्थ्यांनी फक्त अधिकृत व खात्रीशीर माहितीलाच प्राधान्य द्यावे.